तुम्हाला असं वाटेल सगळं सुभाष सरांनी सांगितलं, हे इतकं सोपं आहे का आपल्याला? ह्या सगळ्या गोष्टी कळतात पण वळत नाही म्हणतो ना, पण सातत्याने केलं तर ते वळतंय. सातत्याने या गोष्टींची जाण ठेवायला पाहिजे, सातत्याने या गोष्टींवर राहायला पाहिजे. आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या भावनांच्यावर किती इम्पॅक्ट पडतो या सगळ्या गोष्टीचा कधीच विचार करत नाही रागात असणारा माणूस, कधीच विचार करत नाही लोभात असणारा माणूस, तो अंतर्मुख होत नाही. जोपर्यंत आपण अंतर्मुख होत नाही ना, प्रत्येक गोष्टीचा आपण विचार करत नाही, कारण विचार आपल्याला दिले ती एक देणगी आहे, ती नाही दिसत आपल्याला, पण ती आहे आपल्याला मिळालेली. तर त्या विचारांमध्ये फक्त Purity आणून आपण शरीरावरचा, मनावरचा, भावनेवरचा कितीतरी ताण कमी करू शकतो. पण त्या विचारांना दिशा देणं, चांगले विचार ऐकवणं, चांगलं त्याला मोल्ड करणं हे खूप गरजेचं आहे. आज सुभाष सरांनी कितीतरी संस्कृत संस्कृत सांगितले ना, संस्कृतचे शिक्षक आहेत, मगाशी ओळख करून द्यायचं राहून गेलं माझं. संस्कृत जाणतात, कन्नड जाणतात, मराठी, इंग्लिश सगळं जाणतात. त्यामुळे ना मध्ये मध्ये, कारण संस्कृत काय आहे माहिती का, संस्कृतमध्ये वाक्य, शब्द, शब्दांचा जो समूह असतो तो छोटा असतो, पण त्या एका वाक्यामध्ये आपल्याला पूर्ण जीवनाचा सार सांगून गेलेला आहे. म्हणजे एवढं ते संस्कृत आहे, म्हणजे तो एक अर्थपूर्ण श- शब्दांचा समूह आहे आणि त्यामुळं छोट्या गोष्टींमध्ये एवढा अर्थ दडलेला आहे त्याच्यामध्ये. कारण सगळेच YOGA करणारे आहेत, सगळेच न्यूट्रिशन इनटेक करणारे आहेत, त्यांना जो जमेल तो व्यायाम करणारे पण खूप लोक आहेत. पण आपल्याला पाहिजे तेवढा रिझल्ट भेटतो का? तर आपल्याला पाहिजे तेवढा रिझल्ट भेटत नाही. कारण एक तर आपण करतो कमी आणि अवास्तव अपेक्षा ठेवत असतो. त्या अवास्तव पासून वास्तवापर्यंत आणायचं काम आपण करतो आणि हे आपलं विथ नॉलेज होतं. ज्या वेळेला नॉलेज कळतं, काही एक्सपिरियन्स कळायला लागतात, त्यावेळेला आपला कॉन्फिडन्स बिल्ड होतो आणि मग हे मन आपल्याला ज्या काही चॅलेंजेस असतात त्यावेळेला आपण काय करायला पाहिजे. लाईफमध्ये तर लई चॅलेंजेस असतात आपल्याला, कारण ताणतणाव तर इतके येत असतात. कारण या ताणतणावाने आता तर जरा जादा टेन्शनचा पिरियड चालू झाला. आता तुम्ही म्हणाल आता आहे ना हा जादा टेन्शनचा आहे आणि दिवाळीतले पाच दिवस तुमच्या हॅपीचे आहेत, ओके.
हो.
पण त्याच्यासाठी आता प्रत्येकांचा स्ट्रेस लेवल वाढायला लागला. घर स्वच्छ करणं, मार्केटिंग करणं, बाकी सगळं जाऊन आणणं, घरात एकमेकांच्यावर चिडचिड करणं, कारण जाऊन आलं पिशव्या उचलून आणल्या तरी हे सगळं पाहिजे त्या वेळेत कामगार न भेटणं, आता सगळे सुट्ट्या इकडं तिकडं सेलिब्रेशनच्या मूड मध्येच आहेत सगळे. आणि मग आपण घरात पण एवढं सगळं बनवा बनवी.
पदार्थांची हो म्हणते, बाकी कसली बनवा बनवी नव्हे. मी पुढे म्हणून सांगायला लागले, पदार्थांची बनवा बनवी सगळी करायला चालू करणार, डब्बे बिब्बे भरणार, महागाई एवढी आहे, खिशातले पैसे खर्च व्हायला लागले. हे सातत्यानं याच्यावर राहू. बिलकुल अहंकार उपयोगाचाच नाहीये, बिलकुल फक्त स्वतःपुरता लोभ अजिबात नाहीये, दुसऱ्यांचा पण विचार करायला पाहिजे. राग या षड्रिपू आहेत ना, या सगळ्यांवर आपण जसं जसं साधनेनं Control आणू. आता साधना कुठली, तर तुम्हाला जे जमतंय ती. आपण तर सकाळी मस्तपैकी शिवानी दीदींना पहिल्यांदा ऐकतो, त्याच्यानंतर आपण WORKOUT, YOGA सगळ्यांमध्ये तुम्हाला अंतर्मुख करायचा प्रयत्न केला. इथं पण मॉर्निंग फ्युल स्टेशन मध्ये खूप लोकांना बसायचं. तुम्हाला काय वाटतं, ऐकल्याशिवाय बदल नाहीये. कालचा दिवस आज आपला तसाच जाऊ दे म्हटला तर जन्माला घातले ना भगवंतानं, त्याचा जो काय त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे तो साध्यच नाही होणार आहे. त्यामुळे रोज ऐकणं, रोज वाचणं, रोज आजूबाजूच्या परिस्थिती पण वाचलं पाहिजे. म्हणजे नुसताच पुस्तक वाचणाऱ्यांना वाटतं पुस्तक वाचतो आपण, तर तसं नाहीये. पुस्तकाबरोबर परिस्थिती वाचायला आली की मग भारीपैकी आपलं आरोग्य आणि आपलं आयुष्य बदलून जातं. पण एक गोष्ट सांगितली माहितीये का तुम्हाला, फक्त स्वतःचा विचार करू नका, खूप लोकांपर्यंत लिंक पोचवा, दुसऱ्यांचा पण विचार करा. किती आपण मतलबी होणार, किती फक्त आपण आपलाच विचार करणार, कधीतरी दुसऱ्याचा विचार करू, खूप लोकांपर्यंत पोचू. आपलं ना आज सुभाष सरांनी सांगितलंय की नाही, त्यातला एक गुण घ्या, मदत. कारण का नुसता सेल्फिश व्हायचं नाही, खूप लोकांपर्यंत पोचायचंय. मला लय भारी वाटलं, माझी जमीन नदीकडेला आहे, खरंच मोठी झाडं उन्मळून पडतात. न-, ज्यावेळेला पूर येतो ना, त्या पुलाला एवढी लाकडं येऊन झाडं लागलेली असतात आणि गवत मात्र आमचं बुडतं, फक्त मातीत ते बुडलं, माती येते त्याच्यावर, आणि जसं ऊन पडायला लागल तसं परत हिरवगार. पाऊस ओसरला ओसरला की सगळी मातीच वाटते, तिथं गवतच गेलं असं वाटतं. पण जसं ऊन पडायला चालू होतं तसं परत ते त्याच्यावर आलेली राड माती सगळी असते ना, ती त्या उन्हानं वाळून पडते आणि झालं गवत परत.